नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट आलेला आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाचं एक जी आर आहे, त्याच्यात असं मेन्शन केलं आहे की लाडक्या बहिणींना आता ई के वाय सी मॅन्डेटरी केलेलं आहे. ई के वाय सीची मुदत इथून पुढं दोन महिने राहणार आहे. अठरा सप्टेंबरचा जी आर आहे म्हणजे ऑक्टोंबर, नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबरपर्यंत तरी आपण असं ग्राह्य धरू शकतो की आपल्याला मुदत आहे ई के वाय सी करण्यासाठी. ई के वाय सी प्रोसेस ही कशासाठी केली जाते, तर ह्या योजनेमध्ये जे अवैधपणे ह्या योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना या योजनेतून वगळण्यासाठी असं आपण म्हणू शकतो. आणि ह्या योजनेमध्ये वैध महिलांमध्ये अजूनही पारदर्शकता आणावी. या ई के वाय सी प्रोसेससाठी शासनाने Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in अशी एक वेबसाईट अधिकृतपणे चालू केली आहे. अठरा सप्टेंबरलाच ही वेबसाईट चालू झाली आहे, पण व सर्व्हरवरच्या लोडमुळं अधिकाधिक महिला ही वेबसाईट लाईव्ह वापरत असल्यामुळं ह्या वेबसाईटला थोडे इश्यू आहेत, थोडे प्रॉब्लेम आहेत. पण रात्री अकरा नंतर ज्या महिला ट्राय करतात त्यांचे बऱ्यापैकी सक्सेस रेट आहे की ई के वाय सी पूर्णपणे होत आहे. आता ही ई के वाय सीची जी प्रोसेस आहे ही ह्या योजनेमध्ये अधिक पारदर्शकता यावी म्हणून चालू केलेली आहे. आता ही जी प्रोसेस आहे ती वर्षातून एकदा दरवर्षी चालू होणार आहे. ह्या वर्षी सप्टेंबरमध्ये झाले, दरवर्षी जूनपासून ते सप्टेंबरपर्यंत, दरवर्षी जून ते ऑगस्ट ह्या दोन महिन्यामध्ये आपल्याला अवधी दिलेला आहे लाभार्थी महिलांना की त्यांनी आपापलं ई के वाय सीची प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. आता ही प्रोसेस काय आहे? ई के वाय सीची प्रोसेस अशी आहे की सर्व महिलांनी, ज्या लाभार्थी महिला आहेत त्या सर्वांनी दिलेल्या वेबसाईटवरती जायचं आहे, आपला आधार नंबर टाकायचा आहे, दिलेला सांकेतिक क्रमांक टाकायचा आहे आणि जो ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकून आपला आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर महिलांनी आपल्या पतीचे किंवा पित्याचे आधार नंबर टाकून त्याचंही ऑथेंटिकेशन किंवा प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. पतीचं किंवा पित्याचा आधार नंबर टाकण्यामागचा किंवा ऑथेंटिकेशन करण्याचा, प्रमाणीकरण करण्याचा हेतू हाच आहे की ज्या पात्रता आहेत, लाडकी बहिणी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या पात्रता आहेत त्या पूर्णपणे निकषासहित तपासण्यासाठी पती किंवा पिता सरकारी नोकर आहेत का, तुमचा जो वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त होतंय का, ह्या सगळ्या गोष्टी योजनेतर्फे, ह्या ई के वाय सी प्रोसेसतर्फे सरकारला समजू शकतील आणि अवैध महिलांना यातून वगळण्यात येईल आणि वैध महिलांपर्यंत योग्य तो लाभ पोचवला जाईल. यासाठी ही प्रोसेस केली गेली आहे. ई के वाय सी करण्यासाठी सर्वात प्रथम सर्वप्रथम वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती गेल्यावरती आपल्याला तिथं जो मेसेज दिलेला आहे ई के वाय सीसाठी स्पेशल मेसेज आहे, त्याच्यावरती टिक करायचं आहे. त्या मेसेजवरती टिक केल्यावरती, ह्या मेसेजवरती टिक केल्यावरती आपल्याला आता आधार नंबर टाकायचा आहे. सर्वप्रथम महिलांनी आपापला आधार नंबर टाकायचा आहे. खाली सांकेतिक क्रमांक दिलेला आहे, हा सांकेतिक क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सेंड ओ टी पीला टिक करायचं आहे. आपण सहमत व्हायचं आहे. वर दिलेली जी अट आहे याच्यात हेच दिलेलं आहे की आपण ह्या वेबसाईटला आपल्या आधारचं प्रमाणीकरण करण्यासाठी ॲक्सेस देत आहोत. तर इथं खाली सहमत आहेला टिक करायचं आहे आपण आणि इथं महिलांनी आपला आधार नंबर टाकायचा आहे. दिलेला सांकेतिक क्रमांक किंवा कॅप्चा जो इमेजमध्ये दिलेला आहे तो नंबर टाकायचा आहे. खाली सेंड ओ टी पीला सहमत आहे असं टिक करायचं आहे. खाली सेंड ओ टी पीला टिक करायचं आहे. आता ओ टी पी येईल, आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. हा ओ टी पी टाकायचा आहे आणि पुढं जायचं आहे. आता नवीन एक विंडो येईल, याच्यात आपल्याला वडिलांचं किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. महिलेच्या नावामध्ये पतीचं नाव असेल तर पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. महिलेच्या नावामध्ये पित्याचं नाव असेल तर पित्याचा आधार नंबर टाकायचा आहे. खाली सेंड ओ टी पी करायचं आहे. सेम प्रोसेस आहे. वडिलांच्या किंवा पतीच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. आधार जो आधार लिंक्ड नंबर असेल त्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, टाकायचं आहे, पुढे जायचं आहे. आता आपल्याला अटी आणि शर्ती आहेत त्या प्रमाणीकरण करण्यासाठी येतील की आपण घरात आपलं कोणीही सरकारी नोकर नाही आहोत, कोणाचंही उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नाही आहे, तर त्याला होय म्हणायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे त्या अटीलाही आपण होय म्हणायचं आहे आणि पुढं जायचं आहे. आता ही प्रोसेस आहे ही इथून पुढं दोन महिने आपल्याला व्हॅलिड आहे. ह्या प्रोसेसमध्ये अजूनही काही अडथळे आहेत की ज्यांना पती किंवा पिता दोघेही अवेलेबल नाहीत, अशा महिलांनी काय करायचं, तर ह्या गोष्टीवरती पण सरकारचा विचार चालू आहे. या वेबसाईटवरती त्या पद्धतीने काही ऑप्शन अवेलेबल करून दिले जातील. सध्या वेबसाईटवर लोड जास्त असल्यामुळं आपण eKYC process व्यवस्थित करू शकत नाही आहे. रात्री अकरा नंतर ट्राय केल्यावर बऱ्याच महिलांना सक्सेस मिळतं आहे आणि काही दिवसांनी जसजशी गर्दी कमी होईल तसं तसं वेबसाईटवरचा लोड कमी होईल आणि तुम्हाला वेबसाईट अवेलेबल होईल eKYC करण्यासाठी. तर ही होती ई के वाय सीची माहिती. ई के वाय सी करण्याचं गरजेचं यासाठी आहे कारण ज्या महिला ई के वाय सी करणार नाहीत त्या अशाही ह्या योजनेतून बाद होणार आहेत. त्याच्यामुळे ई के वाय सी करणं गरजेचं आहे. दरवर्षी ही प्रोसेस करावी लागणार आहे आणि ह्या योजनेचा लाभ ज्यांना, ज्या व्यक्तींना, ज्या महिलांना ह्या योजनेचा लाभ कंटिन्यू करून घ्यायचा आहे त्यांनी e K Y C process करणं बंधनकारक आहे. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कृपया या व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि काही अडचण वाटली तर दिलेल्या माहितीवरती तुम्ही कमेंटमध्ये शेअर करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.